अशा प्रकारची एक आकृती दिलेली असती आणि त्या आकृतीमध्ये नेमके किती चौकोन आहे अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये विचारलेला असतो. आता बघा, अशा प्रकारची आकृती आली आणि आपल्याला चौकोन मोजायचे सांगितले तर काय करायचं, एकदा आडवं मोजत जायचं, एकदा उभं मोजत जायचं. आडवं मोजताना काय करणार आहे, एक दोन तीन चार पाच. काय करायचं तर खाली मोजत यायचं, एक दोन तीन चार. आता यानंतर काय करायचं, आडव्या याची बेरीज करायची आणि उभ्या याची बेरीज करायची. पाच आणि चार झाले नऊ, नऊ आणि तीन झाले बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि एक किती होणार आहे पंधरा. म्हणजे या सगळ्यांची बेरीज झालेली बघा पंधरा. सेम त्याच प्रकारे बघा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार किती झाले दहा झाले. आता इथं सगळ्यात महत्वाचं आहे, आता काय करायचं, ह्या पंधराचा आणि ह्या दहाचा गुणाकार करायचा. जो यांचा गुणाकार येणार आहे तोच तुमचा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. म्हणजे पंधरा गुणिला दहा जर तुम्ही केलं तर किती येत असतं एकशे पन्नास. म्हणजे या आकृतीमध्ये एकशे पन्नास चौकोन असणार आहे. अशाच प्रकारचा दुसरा प्रश्न बघा, सेम एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच. आता काय करायचं, या सगळ्यांची बेरीज करायची. तीन आणि दोन पाच, पाच आणि एक किती झाले सहा झाले. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच झाले पंधरा. या पंधराचा आणि सहाचा गुणाकार करायचा, यामधले तुम्हाला काय मिळणार आहे चौकोन मिळणार आहे. पंधरा सखी किती होत असतं तर नव्वद होत असतं. मग या आकृतीमध्ये किती चौकोन असणार आहे, नव्वद चौकोन असणार आहे. हीच ट्रिक वापरून अशाच प्रकारचा तिसरा एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचंय. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या प्रश्नांची तयारी करायची असेल तर आपण आपल्या Maharashtra Academy या ऍप्लिकेशन मध्ये मोफत मध्ये भरपूर साऱ्या प्रश्नांची तयारी करून घेत असतो. त्यामुळे तुम्ही आपलं Maharashtra Academy ऍप नक्की डाउनलोड करू शकता.